पंचायत समिती शिक्षण विभाग आमगाव आणि आदर्श विद्यालय व महाविद्यालय आमगाव यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय खेळाचे जनक मेजर ध्यानचंद यांच्या जयंतीनिमित्त सांगता समारोप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचा मुख्य आकर्षण भव्य रॅली होती. या रॅलीचे उद्घाटन गटशिक्षणाधिकारी एस जी वाघमारे यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून करण्यात आले. रॅलीत प्राचार्य डी एम राऊत, गट समन्वयक एस सी बोपचे, प्राध्यापक उमेश मेंढे, श्री सुनील पडोळे, तालुका संयोजक श्री ललित पटले तसेच मोठ्या संख्येने स्काउट गाईड विद्यार्थी व विद्यार्थिनी सहभागी झाले होते. सांगता समारोप प्रसंगी गटशिक्षणाधिकारी श्री वाघमारे यांनी मेजर ध्यानचंद यांच्या कार्याचा गौरव करत विद्यार्थ्यांना खेळाचे महत्त्व पटवून दिले. त्यांनी खेळ ही केवळ शारीरिक तंदुरुस्तीची नव्हे तर शिस्त, चिकाटी आणि राष्ट्रीय एकात्मतेची प्रेरणा देणारी प्रक्रिया आहे, असे प्रतिपादन केले. प्राचार्य डी एम राऊत यांनी यथोचित मार्गदर्शन करून उपस्थितांचे मनपूर्वक आभार मानले व कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सहकार्य केलेल्या सर्वांचे अभिनंदन केले.
माननीय उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या आदेशानुसार आपल्या देशाचे राष्ट्रीय खेळाचे जनक मेजर ध्यानचंद यांचा जन्मदिवस आपण एकोणतीस ऑगस्टला साजरा करतो व तो आपल्या तालुक्यामध्ये भव्य दिव्य प्रमाणात साजरा करण्यात आलेला होता. आज एकतीस ऑगस्टला आपण त्यांचं स्मरण व्हावं आणि खेळाचा संदेश हा समस्त भारतामध्ये जावा आणि म्हणून आज या ठिकाणी पंचायत समिती आमगाव आणि आदर्श विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमानं आपण या ठिकाणी रॅलीचं आयोजन केलेलं होतं.
राष्ट्रीय खेळाचे जनक <clears throat> मेजर ध्यानचंद यांच्या जयंतीनिमित्त समारोहानिमित्त आज आदर्श विद्यालय आणि पंचायत समिती आमगाव जिल्हा परिषद गोंदिया यांच्यामार्फत आज रॅलीचे आयोजन झालं होतं. एकोणतीस तारखेला आमच्या विद्यालयामध्ये <clears throat> त्या ठिकाणी स्पोर्ट्स डे साजरा करण्यात आला आणि त्या संदर्भात खेळाचे सामनेसुद्धा या ठिकाणी करण्यात आले. तर हे जे मागं जे विद्यार्थी दिसत आहेत स्काउट गाईडचे किंवा इतर विद्यार्थी जे आहेत त्यांच्यामध्ये खेळाची आवड निर्माण व्हावी हा एकमेव हेतू आणि फक्त मोबाईलमध्ये खेळ न खेळता प्रत्यक्ष मैदानामध्ये खेळ खेळावं, मैदानी खेळ खेळावा आणि त्याच्यातून शरीर कसं सुदृढ ठेवता येईल आणि शरीर सुदृढ असेल तर मन कसं सुदृढ राहील याचा एक परिचय व्हावा म्हणून या ठिकाणी आज जवळपास नऊ साडेनऊच्या सुमारास तालुकास्तरीय रॅली, सायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं.
गाव माझा न्यूजकरिता राधाकिसन चुटे, गोंदिया.